माझ्या मुलीनं आतापर्यंत उन्हाच्या सावलीमध्ये जगवलं, तळ हाताचा पाळणा केलो, कुठलाही दुःख दिलो नाही. आणि आज माझ्या चालता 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 दुःखाच्या वेगामध्ये मुलीचे आसू पुसले आणि आई विचारतो, बेटा तू रडतेस का? तिचं नाव आहे भारत की नारी. किती पतीच्या घरी जरी दुःख झाला, आईला सांगितलं नाही. तिला वाटलं मी जर माझ्या आईला सांगितलं, मला भाऊ नाहीये, माझी आई आणि माझे बाबा राहतात, मी माझ्या आईला जर सांगितलं, माझी आई आणि बाबा नेहमी ते चिंता करत राहतील. नाही सांगितले. आईच्या डोळ्यात आसू आले, आईचे आसू पुसले. सांगितलं म्हणे, आई तू चिंता नको करू. चालता चालता पहिली एसटी सुटून गेली, एसटी स्टँडवर जाऊन बसली. काही वेळानं दुसरी एसटी आली आणि दुसऱ्या एसटी मध्ये पिशव्या घेऊन आणि मुलगी घेऊन वडील एसटी मध्ये चढले. मुक्कामाला पोहोचले पतीच्या घरात. पतीच्या घरा आल्यानंतर घरी पोहोचली. पोहोचल्यानंतर वडिलांनी सांगितलं, बेटा माझी जबाबदारी आता संपली, तुझा संसार तुला करायचा आहे. जायला जेव्हा वडील निघाला तेव्हा मुलीच्या डोळ्यातून पुन्हा आसू पडले आणि मुलगी सांगतो, बाबा बाबा आईला बरोबर सांभाळा, आता तुम्ही दोघंच आहात, आपले या जगामध्ये कोणी राहिलं नाही. माझी चिंता नको करा बाबा, माझा संसार, माझे जे संसार आहे, माझा संसार मी सांभाळेल. मुलगी असतो, धावत मुलगी आली, वडिलाचे डोळे पुसले, बाबा.